नाशिक हळहळलं! शाळेत चक्कर येऊन पडल्यानं सहावीतील विद्यार्थिनीचा मृत्यू. नाशिक शाळेत अचानक चक्कर येऊन पडल्यानं सहावीच्या वर्गात शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पण तिला नेमका त्रास काय झाला हे अद्याप कळू शकलं नाही. नाशिकच्या सिडको परिसरातील खाजगी शाळेत हा प्रकार घडला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार दिव्या त्रिपाठी वय वर्ष अकरा असं या विद्यार्थिनीचं नाव असून ती सहावीत शिकत होती. सकाळी आठ वाजता तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली. शाळेत बेंचवर बसलेली असताना तिला अचानक चक्कर आली आणि ती बेंचवरून खाली पडली. त्यानंतर तिला तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दिव्या ही उंटवाडी येथील जगताप नगर परिसरात राहते. शाळेचे शिक्षक चैताली चंद्रात्रे आणि वडील प्रतेश त्रिपाठी यांनी तिला उपचारासाठी नाशिकमधील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. मृत्यूचे नेमके कारण अद्याप कळू शकलं नाही. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.